जयते या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या राज्यभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेध आपण घेणार आहोत. सुरुवातीलाच एक महत्त्वाचा रिपोर्ट आहे, तो म्हणजे लोणावळ्यातून भुशी धरणाजवळच्या धबधब्यात एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना आता ताजी असतानाच ताम्हिणी घाटात आणखीन एका तरुणाचा मृत्यू झालाय. त्यामुळे मान्सून पिकनिक जीवावर बेतल्याचं दिसतंय. त्यामुळे मान्सून पिकनिकला जात असाल तर काळजी घ्या. पाहूया यावरचाच एक खास रिपोर्ट.
सावधान, मान्सूनची पिकनिक बेतेल जीवावर. मजा करा पण जीवाला जपा. पाऊस पडलाय, मौसम मस्ताना आहे, मान्य. त्यामुळे डोंगर धबधबे पर्यटकांना खुणावतायत, हेही मान्य. मात्र तुमची वन डे ट्रिप तुमच्या जीवावर बेतू शकते. कशी, ही या दोन दृश्यांच्या माध्यमातून पाहूयात. पाहिलं ही 2 दिवसातली दोन दृश्य. पहिलं भुशी डॅम परिसरात फिरायला गेलेल्या अन्सारी कुटुंबाचं. या घटनेचा मन सुन्न करणारा व्हिडिओ समोर आलाय. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल इथून हे अन्सारी कुटुंब वाहून गेलं. या परिसरात 15 मिनिटांसाठी जरी पाऊस पडला तरी देखील धबधब्याचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढतं. या पाण्याचा अन्सारी कुटुंबाला अंदाज आला नाही आणि ही दुर्घटना घडली. दुसरी घटना ताम्हिणी घाट परिसरातली. इथं 32 वर्षीय तरुणाला अतिउत्साह नडलाय. स्वप्नील धावडे असं या तरुणाचं नाव आहे. स्वप्नील बॉक्सिंगमध्ये राष्ट्रीय खेळाडू होता. त्याच आधारे भारतीय सैन्यात त्यानं सेवा बजावली होती. मात्र नसतं धाडस जीवावर बेतलंय. दरम्यान लोणावळ्यातील मन सुन्न करणाऱ्या घटनेची आपबीती अन्सारी कुटुंबातील त्यांचे नातेवाईक इस्माईल यांनी सांगितली आहे.
बाहर निकाली गई है और
4, कल 3 निकाले थे, आज एक, अभी एक काफी अंदर ही है।
क्या हुआ था हादसा, क्या हुआ था कल यहाँ पर?
वो पानी का प्रेशर बढ़ने की वजह से सब बह गए। जो जगह की मालूमात नहीं है वहाँ जाना ही नहीं।
लोणावळ्यातील घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पावसाळी पर्यटन स्थळांवर संध्याकाळी 6 नंतर जाण्यास संचारबंदी लागू केली आहे. तर या घटनेची दखल पावसाळी अधिवेशनातही घेण्यात आली. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटलांनी याबाबत प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्याचे आदेश दिलेत. तर नाना पटोलेंनी सरकारला सवाल केलेत.
फॉरेस्टला तात्काळ सूचना दिलेल्या आहेत की सायंकाळी 6 नंतर कुठल्याही प्रकारची ऍक्टिव्हिटी तिथं अलाव केली जाणार नाही आणि जर का अलाव करू तर त्याच्यावर कारवाईच केली जाईल आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यात दिरंगाई केली तर अधिकाऱ्यांवर पण कारवाई.
या अधिवेशनाच्या काळातली ही घटना आहे अध्यक्ष महाराज, कालची घटना आहे आणि म्हणून अशा या घटनेला आपण इथं आम्ही कारवाई करू, आम्ही पुन्हा सुरक्षा देऊ अशा पद्धतीचं चालणार नाही. पण याच्यासाठी सरकार नेमकं काय उपाययोजना करतंय आणि सरकारने आता याच्यासाठी काय उपाययोजना करण्याचे निर्णय घेतलेले आहेत त्या पद्धतीची भूमिका सरकारने स्पष्ट करावी अध्यक्ष महाराज.
पावसाळी पर्यटनाला जाताना सावधगिरी बाळगा हे नेहमीच सांगितलं जातं. मात्र तरीही आपला जीव धोक्यात घालून पर्यटक नसतं धाडस करतातच. खरं तर ग्रामीण भागात असलेल्या या पर्यटन क्षेत्रांवर पावसाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. या पर्यटकांसाठी चहा नाश्त्याची दुकानं लावून स्थानिकांना मोठा रोजगार मिळतो. मात्र या मनाई आदेशामुळे स्थानिकांचा रोजगार बुडणार आहे. पर्यटकांचा अतिउत्साह आणि उन्माद पाहता शासनानं घेतलेला निर्णय योग्यच असल्याचं मत देखील व्यक्त होतंय. Saam TV.